बापरे, माझी कंबर आणि मानपाट आणि हात लय दुखायलाय हो.
माझ्यासारख्या रील्स बघत बस ना मग, तुला कोण काम कर म्हणाल?
रील्स बघत बसायला घरचं काम कोण करील मग? सासूबाई तर कोणत्याच कामाला हात लावना, ननंदबाई तर कोण्याच कामाची नाही, फक्त रील्स बघायचे, टीव्ही बघायचं, मीच घरचं सगळं काम करते. अंग मानपाट दुखला तर कसं होईल मग? आणि घरी तर मी ऐकणार कोणालाच काळजी नाही बघा.
कशी काळजी नाही? तुझी काळजी आहे तेव्हाच मी तुझ्यासाठी Caresmith charge go massage gun मागवले.
या ना काय होते?
दिवसभराचा थकवा आता काही मिनिटात गायब होणार. जेव्हा गरज भासेल तेव्हा नेहमी तयार. आणि यासोबत येतं टाईप सी फास्ट चार्जर. यामध्ये येतात चार वेगवेगळे मसाज टूल्स आणि दोन मोड्स. हे आपल्या शरीराला एकदम रिलीफ देतं. आपण घरी असो, प्रवासात असो किंवा जिममध्ये, याने आपण कुठेही आणि कधीही मसाज रिलीफ मिळू शकतो. हे चालवायला पण एकदम सोपं आहे आणि वायरची पण टेन्शन नाही.
वाव, ही तर खूप कामाची मशीन आहे हो.
आणि हे एका वर्षाच्या वॉरंटी सोबत येते.
अहो, ही मसाज गन कुठून ऑर्डर केले?
हे मी ॲमेझॉनवरून ऑर्डर केलो आणि या प्रोडक्टची link बायोमध्ये दिलेली आहे.
अरे मला बी मशीन दे र, मै नुसते पाय दुखायले तर. यायचे आहे की नाही? झोपून झोपून कसे पाय दुखत असतील, जा नेऊन द्या.